नाशिकच्या वैशाली चा शिंपी यांनी अमेरिकेच्या घरात बसवला पर्यावरणपूरक गणपती मराठी महिन्यांची वैशिष्ट्यपूर्ण माहिती व सणांचे महत्व डॅलस अमेरिका इथं शिंपी परिवारानं घरी पर्यावरणपूरक तसेच कमीत कमी, -कमी खर्चात यंदा गणपती बाप्पांचा सा देखावा सादर केलाय या वर्षीच्या गणेश सजावटीत विविध मराठी सणांचं आणि त्यांच्या पंचांगानुसार महत्व उत्कृष्टपणे उजागर करण्यात आले फिरणारे गरबा आणि कागद व प्रिंट्स वापरून तयार केलेला वटपौर्णिमेच्या आकर्षक मिनिएचर्सने सजावटीला एक खास दिलाय अमेरिकेत नाशिकच्या मूळ रहिवासी वैशाली शिंपी यांनी गेल्या वर्षी आपल्या घरी बाप्पाची स्थापना करताना चंद्रयान तीनची हुबेहूब प्रतिकृती सादर केली होती वैशाली शिंपी या सॉफ्टवेअर इंजिनियर असून अमेरिकेतील टेक्सास या कंपनीत नोकरीच आहे सर्वात उल्लेखनीय गोष्ट म्हणजे पर्यावरणपूरक गणेश मूर्ती त्यांच्या शक्ती अकरा या वर्षाच्या मुलानं हातानं तयार केलेत सजावटीत सणाचे महत्व आणि वर्षभर कलात्मक पद्धतीने दर्शवून कला आणि पर्यावरण स्नेहींचा विचार याचा सुंदर संगम साधला आहे